हॅलो, हाय, नमस्कार, राम राम मंडळी. तर आज सकाळचे वाजले 8. तर तुम्ही म्हणसाल कुठं चालले नटाफटा करून? तर आज चाललेले आहेत मी, आज आहे पाण्यात चाललेले आहे डुबक्या मारायला. तर खूप दिवसांनी चाललेले आहे. तर चला म्हटलं जरा पाण्यात पण जरा आपण पण बसून येऊया. तर मग आता मी चाललेले आहे. तर कुठं चालले? तर BK water पार्कला. तर खूप जवळ आहे BK water park आणि खूप छानसुद्धा आहे, खूप एन्जॉय करण्यासारखं आहे. तर इथं पाहू शकता आम्ही पोहोचलेलो आहोत BK water पार्कला. तर इथं जास्त करून लहान मुलांना खूप एन्जॉय करण्यासारखं आहे बरं का. तर तुम्ही नक्की एकदा भेट द्या. तर इथं गाय आणि वासरू छान असं त्यांचं प्रेमचा दाखवलेलं आहे, छान वाटतं. इथं आहे गेंडा, गेंडा. तर इथं पाहू शकता खूप म्हणजे खूप भारी वाटलं गेल्यावरती आतमध्ये आणि एन्जॉयसुद्धा खूप केला आम्ही. तर आम्ही नंतरला आम्ही आतमध्ये एंट्री केल्यावरती आमच्या हाताला बँड वगैरे बांधलेले आमच्या कंपनीचे. तर त्याच्यानंतरला आतमध्ये एंट्री झाली. एंट्री झाल्यानंतरला आम्ही नाश्ता करून घेतला. नाश्ता केला, त्याच्या आधी फोटो काढून घेतले होते, कारण का कुठेही गेले तरी पहिल्यांदा फोटो काढणे हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे. तर त्याच्यानंतरला फोटो वगैरे काढले, नाश्ता केला. तर नाश्त्याला काय होतं, अंडा भुर्जी होती आणि मिसळपाव होता. तर पहिला नाश्ता केला, मग चेंज केलं. मग चेंज केल्यानंतरला आम्ही एंट्री केली पाण्यामध्ये. तर पाहू शकता इथं मी बँड बांधलेला आहे. त्याच्या आतमध्ये आपल्याला एंट्री देत नाही, कारण ते कंपनीचे बँड असतात ते बांधावंच घालावंच लागतात. त्याच्यानंतरला आतमध्ये पाण्यात गेल्यावरती हे डान्स केला, हे डान्स केला, बाबा बाबा बाबा. तर इथं मी आणि माझी मुलगी हे पाण्यामध्ये नाच नाच नाचलो, कंबर तुटतपर्यंत नाचलो. आणि जे संध्याकाळी आल्यावरती पायवर टंगडेवर करून झोपलो ना, बाबा बाबा बाबा, इतकं बेकार पाण्यात आहे तोपर्यंत काहीच वाटलं नाही. आणि जे संध्याकाळी घरी आलो हे अंग दुखायला लागलं. असे नाच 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 नाचलो ना तर सगळं अंगाचे हाडं खिळखिळे झाले. तोपर्यंत पाण्यात आहे तोपर्यंत काही वाटलं नाही. नंतरला बाहेर आल्यावरती बाबा बाबा, पाणीच पाणी, पाणीच पाणी. त्यानंतर पाहू शकता डान्स केला, पण एन्जॉय खूप केला आम्ही. अंग दुखायचं तर दुखू द्यावं, आपण गोळ्या खाऊ, डॉक्टरकडे जाऊ, पण नाच हा झालाच पाहिजे कुठे गेल्यावरती. पाण्याला सोडायचं नाही हो, पाण्याला कुठं घाबरता, पाणी आपलं ना आपण पाण्याचं असं आहे. तर बघा आम्ही सगळ्यांनी डान्स केला. हे माझे मिस्टर आहे, ते त्यांना जास्त नाही आवडत, पण आपल्याला जाम आवडतं बाबा. वॉटर पार्क म्हणलं का माझ्या मुलीला माझ्यापेक्षा डबल आणि मी तिच्यावरची. तर काय हो, वय किती पण असू द्या, आपल्याला वयाची काय घेणं देणं पडलंय. आपण फक्त आपलं नाचायचं आणि एन्जॉय करायचं. आज आहे तर उद्या नाही, जीवन मरण कोणी सांगितलंय. त्याच्यामुळे आपण आहे ते जीवन हसत खेळत जगाचं. लोक काय बोलतात त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं. लोकांना काय हो, बोलायला तोंड दिलंय म्हणून कसं पण बोलतात, जाऊ द्या मरू द्या, लोकांचं सोडा, आपलं आपण बघूया.
तर पाहू शकता इथं डान्स केला. नंतरला मी माझ्या कारभाराला असं ओढून आणलं ना लावलं, हॅलो म्हटलं, हॅलो थोडंसं तर ते पोट आहे थोडं कमी करा म्हटलं, जरा थोडंसं वाकडं तिकडे येत नाही नाचता, पण नाचवलंच नाचवलं. म्हटलं चला नाचू द्या जरा ह्यांना पण, जरा ह्यांची जरा कंबर वाकडे तिकडे खडखडी वाजली पाहिजे कुडकुडीत. नाचले. नंतरला ते स्वतःहूनच गेले नाचायला. नंतरला मग मी त्यांचा व्हिडिओ काढला, म्हटलं चला ह्या दोघांना बापलेकांना नाचू दे. हे नाच नाच नाचले मस्तपैकी. इथं मी माझा वाईस काय टाकतो माहिती का, इथं गाणी होती वेगळी आणि आता जर ती गाणी जर मी याच्यात ॲड केली तर मला येईल कॉपीराईट. म्हणून मी काय केलं, चला म्हटलं आपण आता आहे आपल्याला व्हिडिओ टाकायचा म्हटल्यावर ते आपण कशाला गाणे करायचं, म्हणून मग मी हे टाकलं. चला तर मग आपण पुढं पाहूया काही काय मजा केली. मजा करता करता पण दुखणं पण झालं तेवढंच. तिथं माझ्या मी ह्या याच्यामध्ये पडले माझे मिस्टर. इथं पहा ही माझी मुलगी येते आता, ह्याच्या पाठीमागे ही मुलीच्या नंतरला माझी मुलगी येते. खूप पहिल्यांदा ही स्लायडिंग ही मोठ्यावरती गेली, खूप घाबरते ती, तरी पण तिने पाय हातपाय वाकडे केल्यानंतर तिच्या पप्पांनी पकडले. पाणी म्हटलं तर तिला खूप आवडतं, खूप म्हणजे खूप. लहानपणापासून तिला पाणी खूप आवडतं. पाण्यात एकदा बसली ना तर म्हैस कशी बसते तशी पाण्यातच बसून राहते, बाहेरच निघायला नको बोलती, बोलते तुम्ही जावा इकडे तिकडे, फक्त पाण्यात बसून राहते. त्याच्यानंतर आम्ही गेलो याच्यामध्ये गेलो पाण्यामध्ये. नंतरला आता म्हटलं चला ह्याच्यात तर आम्ही एवढं बसलो, 4-5 वेळा राईड मारल्या, वा लय मजा वाटली. नुसतं बसायचं, आपल्याला काय करायचं आहे, नुसतं याच्यावानी बसून राहायचं, ते आपलं आपलं काम, पाणी आपलं काम करतच आहे. चल हले डुले हले डुले, मस्त वाटलं. 4-5 वेळा गेलो, मन भरलं, पैसे वसूल. आपल्याला काही कुठं आपले पैसे मोजायचे होते, कंपनी भरते ना, मग आपण मजा करून घ्यायची. तर पाहू शकता त्याच्यानंतरला वेब पूल आहे हा जो पूल आहे ना तो वेब पूल आहे, तर छान वाटतं वेब पूलमध्ये बसायला, म्हणजे हे नाही. पण मध्येच ना असा धो धो पाऊस येतो, पाऊस वरनं पडतं पाणी सगळं, जेवढी मजा बाहेर करतो ना तेवढी तिथे गेल्यावरती आज जसं काय फ्रीजमधलंच पाणी पडते, असं घरघर घरघर पाणी पडतं अंगावरती ना. त्याच्यानंतरला गेलो पुढे, चला पुढे काय झालं बघू. तर पाहू शकता इथं ना आम्ही ह्या राईटमध्ये आम्ही सगळीकडं बसलो बरं का, हे जे वरती आहे ना ते सगळ्यामध्ये बसलो. तर इथं पाहू शकता ही माझी मुलगी, इथं काय दम घेतच नव्हती ती, अजिबात शोच नाही घातला तिने अजिबात. तर इथं पाण्यामध्ये तिला बोलले चल बाहेर, तर नकोच बोलत होते. म्हटलं चल बाई बस, आता आजचा दिवस तुझाच आहे, बसवलं. त्याच्यानंतरला पाहू शकता त्याच्या पुढे गेलं. इथं मग आमचे कारभारीन तर बसूनच घेतलं, ते पडले हो, त्याला लागलं जरा तोंडाला, दबक्याने पडले खाली. तिथं कसं पाण्यामध्ये खाली काय उंच आहे काय छोटे काय दिसत नाही, दबक्याने पडले. थोडंसं लागून घेतलं, म्हटलं चला काय नाही, थोडंसं फार दुखतं. इथं आम्ही दोघी मायलेकी आलो वरतून, मस्त वाटलं. त्याच्यानंतर इथं माझ्या मुलाला म्हटलं आज तू मोठ्या याच्यावर जाच, जाऊनच आली ती, घाबरली नाही. म्हटलं हे बाप आले बातक्यानी खाली.
तर हिथं बघा आमचे कारभारी कसे पकडतात. तर आता तुम्ही म्हणसाल फक्त सकाळी नाश्ताच होता का, तर तसं काय नाही बरं का. दुपारी जेवण होतं, छान होतं, व्हेज होतं, नॉन व्हेज होतं, सगळं होतं. पुरी, भाजी, डाळ, भात, लोणचं, पापड, चपाती, गुलाबजाम, आईस्क्रीम सगळं काही होतं. पण काय करायचं, आमचा मोबाईल ठेवला होता बॅगेत, त्याच्यामुळे मला शूटच करता नाही आलं. मी मग ठरवलं होतं, पण जाऊ द्या, खाऊन घेतलं पहिल्यांदा, खाल्लेलं सांगते हो तुम्हाला. त्याच्यानंतरला परत गेलो पाण्यात. त्याच्यानंतर परत संध्याकाळी नाश्ता होता, पावभाजी.